एक महत्वाची बातमी आपण पाहत आहात. भोसरी MIDC परिसरातील सेक्टर 12 या ठिकाणच्या प्रधानमंत्री आवास योजनेच्या स्कीममधील एका बिल्डिंगच्या 10व्या मजल्यावरील फ्लॅटमध्ये अवैधरित्या ड्रग्ज बनवणारे काही लोक आढळल्याचे काही स्थानिकांकडून म्हटले जात होते. नेमके त्या फ्लॅटमध्ये काय चालले होते याचा तपास अद्यापही लागला नसून त्या ठिकाणी नेमके अंमली पदार्थ बनवले जात होते का दुसरा काही प्रकार सुरू होता हे स्पष्टपणे कळाले नसले तरी स्थानिक रहिवाशांनी भोसरी MIDC police ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. नागरिकांच्या म्हणण्यानुसार काही अज्ञात व्यक्तींनी 10व्या मजल्यावरील तो फ्लॅट भाडेतत्वावर घेतला होता आणि त्या फ्लॅटमध्ये अनधिकृतरित्या ड्रग्ज बनवायचे काम करत होते. या प्रकरणाची आपला आवाज न्यूज नेटवर्कने ब्रेकिंग बातमी दाखवल्यानंतर पोलीस प्रशासन खडबडून जागे झाले व तो फ्लॅट तात्काळ सील करण्यात आला व या प्रकरणाची पुढील चौकशी सुरू आहे. नेमकं काय घडलं होतं त्या फ्लॅटमध्ये याचा प्रत्यक्ष आढावा घटनास्थळावरून घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रसन्न तरडे यांनी. पाहुयात.
आपण आता भोसरी MIDC येथील सेक्टर 12च्या त्याच वादग्रस्त सोसायटीमध्ये ज्या ठिकाणी हा सर्व प्रकार सुरू होता, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत जे स्कीम बांधलेत त्यातील ही जी आहे मदनगड B14 अशी ही बिल्डिंग आहे आणि ह्याच बिल्डिंगच्या 10व्या मजल्यावर हा सगळा प्रकार चालू होता. आपण वर जाऊन तिथला आढावा घेणार आहोत, नेमकं तिथं घडलं काय होतं. सध्या जे आहे तो फ्लॅट बंद करण्यात आलाय, त्याची चावी जी आहे ती पोलिसांकडे. आपण वर जाऊनच पाहून घेऊया नक्की तिथं काय घडलं होतं. आपण आता त्याच बिल्डिंगच्या 10व्या मजल्यावर आहे. हा तुम्ही पाहू शकता माझ्या मागचा जो आहे 1002 क्रमांकाचा जो फ्लॅट आहे, याच फ्लॅटमध्ये जे आहे हा सर्व प्रकार घडत होता. सध्या आपण पाहू शकतो या ठिकाणी जे आहे पोलिसांनी हा फ्लॅट सील केलेला असून या ठिकाणी टाळा लावण्यात आलाय. ह्याची चावी जी आहे ती पोलिसांकडे जप्त आहे. या ठिकाणी जे आहे पुढील चौकशी पोलीस करत आहे. नेमकं काय घडलं होतं याचा आज अद्यापही तपास लागलेला नाहीये. आपल्यासोबत या सोसायटीमधले काही रहिवासी, आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत नक्की सविस्तर प्रकार काय. दादा, नेमकं पहिल्यापासून सांगा मला, नेमकं काय घडलं होतं, तुम्हाला कसं कळलं की या ठिकाणी असा हा अवैध प्रकार सुरू आहे, काय सांगाल?
हे कसं झालं सर की लहान जे मुलं होते ना ते आम्हाला परवा बोलले की काका कुणाला तरी हॉस्पिटल नेले, मास्क लावून लोक आलेले आहेत. तर मग आम्ही खाली गेल्यानंतर कमिटीचे लोक बोलवले आणि ऑफिसमध्ये जाऊन CCTV footage check केले. तर CCTV फुटेजमध्ये असं आढळून आलं की काहीतरी CID uniform त्यांचा कलर ड्रेसवर होते ते, असं गुन्हेगार कसा पकडून येतात तसा प्रकार आम्हाला दिसला. तर आम्हाला डाऊट आला काहीतरी झालेला आहे. त्यामुळे आम्ही वरती आलो, त्या ओनरला फोन केला. ओनर रात्री 12:30-1 वाजता आला. फ्लॅट आम्ही खोलला. तर फ्लॅट खोलल्यानंतर फ्लॅटमध्ये जो असा भयंकर प्रकार आहे तो आपण जरी आत्ता जरी फ्लॅटमध्ये गेलो तर माणूस असा गुंगी येऊन पडन असा.
काय होतं नेमकं तिथं, काय तुम्हाला दिसलं, काय तुम्ही बघितलं?
हँड ग्लोव्ज, टोप्या, असा ड्रग्स सारखा असा प्रकार होता. ब्लॅक कलरची अशी पावडर होती की जेणेकरून असं कोणी पण संशय करू शकते हे अंमली पदार्थ आहे, 100% आहे हा. कारण ह्याच्यामुळं या महिला इथल्या खूप घाबरलेल्या आहेत, लहान मुलं आहेत. कारण कैच्या वगैरे असं काही असं मनाला माणसाच्या कुठलं बी मनात येतं की बाबा हे काय प्रकार आहे असा. लहान मुलांचं एकतर आता असं चाललंय किडनी काढणं, हे काढणं. जरी एखादा लहान मुलगा आतमध्ये घेतला, त्याचं किडनी वगैरे काढलं, आतमध्ये बॅगेमध्ये घालून नेलं तरी इथं कुणाला कुणाला इथं समाधान नाहीये. तर असा हा प्रकार आहे. सर्व लोक इथं घाबरलेत. जे काही कारवाई त्याच्यावर व्हावी आणि हा फ्लॅट सील करून टाकावी ही आमची विनंती आहे. आणि इथं जरी रहिवाशांना कुठला धोका झाला, कुणाला हानमार झाली, काय झालं, तर या फ्लॅट धारकाला जबाबदार धरला जाईल.
फ्लॅट मालकाने असं म्हटलं जातंय की अवैध पद्धतीने जे आहे त्या माणसांना राहायला हा फ्लॅट दिला, तर पोलिसांनी कुठे कुठे नोंद नव्हती केली की हा फ्लॅट असे असे भाडेकऱ्यांना आम्ही भाडे तत्वावर देतोय?
त्यांना आम्ही विचारलं होतं, तुम्ही सोसायटीला तुम्ही सांगितलं का, तुम्ही तुमच्या मित्राला देताय किंवा रेंटने देताय? तर ते म्हणले नाही सांगितलं, माझ्या मित्राला दिला, त्या मित्राने त्या दुसऱ्याला चावी दिली, तिसऱ्याला दिली, त्यांनी असं हा प्रकार करून हे इथं असं केलेलं आहे.
साधारण किती व्यक्ती या फ्लॅटमध्ये राहत होते आणि तुम्हाला हा प्रकार कधी कळला?
आम्हाला जर 3 व्यक्ती तर दिसले इथं, आणि 3 व्यक्ती आणि फ्लॅट मालक एक चौथा माणूस, म्हणजे असं दिसतंय.
कधी तुम्हाला दिवसा रात्री ते माणसं या फ्लॅटमध्ये जाताना येताना कधी दिसलेत का?
नाही दिसले. ज्यावेळेस आम्ही परवा दिवशी खाली टाकीवर बसलो होतो ना, त्यावेळेस हा या घरामध्ये लाईट तो जो म्हणतात ना फोकसवाला जास्त टेम्परेचरवाला बल्ब लावलेला होता. तर आम्ही विचार केला हे असं का लावलं असेल बाबा, नाही का, गॅलरीमध्ये बल्ब चालू, हॉलमध्ये, बेडरूममध्ये काचाच्या खिडक्यामधून तो प्रकाश बाहेर दिसत होता. तेव्हा आम्हाला थोडी शंका आली.
दादा, तुम्ही देखील या सोसायटीमध्ये राहतात, तुम्ही नेमकं तुमच्या निदर्शनात काय आलंय, कशा प्रकारचा हा आज जे आहे ते तुम्ही जसं म्हणताय की अंमली पदार्थ बनवत होते, काय सांगाल याबद्दल?
सर, ड्रग्ज सारखं सगळं अंमली पदार्थांसारखं जे काही वस्तू वापरल्या गेल्यात त्या सगळ्या अंमली पदार्थ बनवण्यासाठी ज्या वापरतात त्या इथं वापरल्या गेलेल्या दिसत आहेत. त्यासाठी या इथले जे रहिवासी आहेत दैनंदिन त्यांच्या जीवनावरती खूप मोठा परिणाम होताना दिसतोय या सगळ्या गोष्टींमुळं. तर लवकरात लवकर पोलिसांनी त्याच्यावर ऍक्शन घेऊन लवकरात लवकर कारवाई करावी हीच विनंती आहे.
हा प्रकार कळल्यावर तुम्ही साधारण जेव्हा तुम्ही पाहिलं की अशा अज्ञात हे जे 3 व्यक्ती होते ह्यांना, जसं तुम्ही म्हणताय की कुठले सीबीआय ऑफिसर होते का कुठले अधिक दुसरे अधिकारी होते, त्यांनी त्यांना नेलं, त्याच्यानंतर जे आहे तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये गेले, साधारण किती वेळ गेला याच्यावर?
साधारणतः अर्धा एक तास या गोष्टीमध्ये सर्व गेला. तर काही ऍक्च्युली ते पोलीस अधिकृतरित्या होते की अनधिकृत होते हे समजलं नाही आम्हाला. त्याच्यामुळं त्याच्यानंतर आम्ही CCTV check केले, त्याच्यानंतर कळलं की हा असा असा प्रकार सगळा चालू आहे, अनुसूचित प्रकार घडलेला आहे हा. त्याच्यामुळं
आता जे तुम्ही पोलिसांकडे तक्रार केली त्यांचं काय म्हणणं आहे? साधारण कधीपर्यंत ह्या संपूर्ण गोष्टीवर कारवाई करण्यात येईल?
आता ज्यांचा फ्लॅट आहे, जे ओनर आहेत, त्यांचा मुलगा पोलीस स्टेशनला त्यांनी हे करून घेतलाय, अरेस्ट करून घेतलाय. त्यांचं जे काही इन्क्वायरी होईल, त्याच्यानंतर पुढचं जे काही गुन्हे दाखल करायचे आहेत, ती पुढची प्रोसेस त्यांची चालू आहे, म्हणजे चौकशी चालू आहे. प्राथमिक चौकशीचा अहवाल दिल्यानंतरच ते पुढची ऍक्शन घेतील.
तर नक्कीच आपण पाहू शकतो की संपूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये जे आहे ललित पाटील प्रकरणाने जोर धरला होता. अशातच ही बातमीच ताजी असताना पिंपरी चिंचवड शहराच्या भोसरी MIDC परिसरातील जे प्रधानमंत्री आवास योजनेची एक स्कीम आहे, या स्कीमच्या बिल्डिंग्समध्ये तशाच पद्धतीने ड्रग्सचा प्रकार घडतोय का असा प्रश्न जे आहे ते या सर्वसामान्य नागरिकांनी उपस्थित केलाय. आता नुकतंच जर आपण पाहिलं तर या नागरिकांनी, इथले जे रहिवासी यांनी भोसरी MIDC police स्टेशनमध्ये तक्रार नोंदवली आणि पोलीस जे आहेत ते पुढील तपास सुरू करत आहे. कॅमेरामॅन भानुदास शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.